नमस्कार, मी नेक्सस फाउंडर बाळू जेधे आणि cameraman Nexus founder Nitin Pawar sir.
बर.
Sir, ही किती तारखेची लागण आहे?
ही 18 मार्च.
18 मार्च. कुठल्या जातीचा ऊस आहे?
86032.
86032. आत्ता सर्वसाधारण
7-8 7-8 फूट होईल.
आपलं नाव संपूर्ण सांगा.
मोहम्मद भाई मौलासाहेब सुतार.
सुतार, राहणार?
पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा.
सातारा. ह्याला फुटवा सर बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7, 8, 9.
7 एक फूट आहे.
हो.
7-8 फूट आहेत आणि याची उंची जवळजवळ 2.5 ते 3 फूट आहे.
हो.
कमरे इतकी.
हो.
हां, आता आज दिनांक आहे 27/5/2024.
बरोबर.
आपलं परत हाच व्हिडिओ आपण 40 दिवसानं काढणार आहे.
बर.
40 दिवसानं आळवणी फवारणी 2 झाल्या की काढणार आहे. तर त्यावेळेला 40 दिवसानं आपण दुसरा व्हिडिओ बघूया. आणि आपला बहुमूल्य वेळ या कंपनीसाठी दिल्याबद्दल कंपनीमार्फत आपल्याला धन्यवाद.
मंडळी नमस्कार, मी नेक्सस फाउंडर दत्तात्रय महामुनी आणि हा जो ऊसाचा प्लॉट आहे आपण या शेतकरी दादांची आपण ओळख करून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नवाज मोहम्मद सुतार.
अच्छा.
मुक्काम पोस्ट पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा. मागं आहेत आपले धनंजय कांबळे, हे पण नेक्सस फाउंडर आहेत आणि हे आहेत नितीन पवार, साताऱ्यातून नेक्सस फाउंडर. आणि दादा तुमचं नाव कसं म्हणले?
मोहम्मद भाई मौलासाहेब सुतार, मुक्काम पोस्ट पाली.
अच्छा, चिरंजीव तुमचे हे.
चिरंजीव.
Okay okay. मला सांगा, ह्या ऊसाची लागण किती तारखेची आहे?
लागण आपले 18 मार्चची लागण आहे.
18 मार्च.
होय.
आणि या ऊसाला नेक्सस रिव्होल्युशनचं जे तंत्रज्ञान आपण वापरलं आहे, हे किती तारखेला वापरलं?
हे आपण साधारण 4 जूनपासून आपण नेक्सस ट्रीटमेंट चालू केलेली आहे.
ट्रीटमेंट सुरुवात केली. ओके. वापरलं त्या दिवशी म्हणजे एक महिन्यापूर्वी.
बरोबर.
4 जूनला ऊस केवढा होता?
ऊस साधारण बघा असा गुडघ्याच्या खालीच होता.
बरोबर ना? म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय, गुडघ्याच्या खाली ऊस होता एकदम.
बरोबर.
आज एक महिना फक्त झाला याला 2 आळवण्या 2 फवारण्या करून.
बरोबर.
काय ऊसात फरक वाटतो तुम्हाला?
फरक आपण बघतच आहात. ऊसाची उंची, ऊसाचं पातक अशा प्रकार आहे.
बरं, म्हणजे डोक्याच्या वर जवळजवळ ऊस गेला हा.
ऊस गेलेला आहे.
बरोबर ना?
आणि कांड पण चांगला आता यायला लागले.
बरं, <clears throat> पानाची रुंदीवर कशी मला दाखवा.
पाणी रुंदी बघा, हात असं करायचं.
बरं बरं, अच्छा.
अशा प्रकारचं रुंदी पानाची आहे.
बरं बरं बरं, ओके. फुटव्यामध्ये काय फरक पडलाय?
फुटवा पण आहे.
हां.
साधारण बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
12. अच्छा, म्हणजे फुटवे पण चांगले आहेत आणि याला कांड्या पण सुटायला सुरुवात.
फुटवे चांगले कांड्या पण आता
आपण ज्या दिवशी वापरलं त्या दिवशी याला कांड्या सुटल्या होत्या का?
नाही.
नाही नाही, एकदम असं कोवळाच.
कोवळाच ऊस होता एकदम.
नुसतं असं फुटवे होते ते.
ओके, म्हणजे आता किती कांड्यावर ऊस आला मोजता येईल का जरा मला दाखवा बरं.
इकडं इकडं
पान नका काढू, फक्त दाखवा. एक
एक, दोन, तीन.
ओके, इकडे पण दाखवा.
इकडं बघा, एक, दोन, तीन, चार कांडे आहेत आत्ता. तीन तीन चार तीन चार कांडे अशा प्रकारे आहेत.
तीन चार, तीन चार कांड्या. ओके, बरं. एकंदरीत हा जो उसाला आपण नेक्सस तंत्रज्ञानचे वापरलं आहे, याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
आम्ही समाधान आहे. प्लॉट चांगला आहे आपला.
बरं, ऊस शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाबद्दल तुम्ही काय सांगाल वापरण्याबद्दल?
शेतकऱ्यांना एवढं सांगतो की कमी पैशात चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, तसं अजून आपलं उत्पादन नाही, पण त्या दिशेने आपली वाटचाल आहे की चांगलं उत्पादन मिळेल आपल्याला.
ओके. हां. ओके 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 म्हणजे पिकाची जी वाढ होते त्यानुसार तुम्हाला लक्षात येते.
पिकाची वाढ चांगली आहे.
ओके, चला. एकंदरीत आपण असंच अजून वेळोवेळी जे व्हिडिओ काढणार आहेत शेवटपर्यंत, तर पुढच्या व्हिडिओत भेटूया आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद.
ओके.